नमस्कार, COOK with SONAL या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण खार वांग बनवणार आहोत. वांग्याचे बरेचसे प्रकार आहेत, तर त्यातीलच हे एक खार वांग. तर बऱ्याच ठिकाणी खार वांग म्हणजे हिरव्या वाटणातील ते वांग केलं जातं, त्याला खार वांग म्हणतात. पण आमच्याकडे खार वांग हे काळ्या मसाल्यातील आणि अजिबात पाणी न घालता अशा पद्धतीने बनवलं जातं. तर ही आमच्याकडची पद्धत आहे, ती मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. छान असं हे वांग तयार होतं, दोन दिवस तर सहजच टिकतं आणि चवीलासुद्धा अप्रतिम लागतं. हे वांग तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. खारं वांग बनवण्यासाठी अर्धा किलो वांगी घेतलेली आहेत आणि वांगी घेताना शक्यतो बारीकच वांगी घ्या, म्हणजे ती पटकन शिजली जातात. तर आता वांग आपल्याला चिरून घ्यायचं आहे आणि ते आतमध्ये किडका आहे का नाही ते सुद्धा बघून घ्यायचं आहे. तर वांग चिरलं की लगेच त्याला पाण्यामध्ये टाकायचं आहे, म्हणजे ते काळी पडत नाहीत. तर सर्व वांग आपल्याला याच प्रकारे चिरून घ्यायचे आहेत. हे वांगे असेच पाण्यामध्ये आपल्याला ठेवायचे आहेत. तोपर्यंत आपण मसाला बनवून घेऊयात. तर मी इथे अर्धी वाटी शेंगदाणे घेतले आहेत आणि शेंगदाणे आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहेत. तर याच्यामध्ये लगेचच आता खोबरंसुद्धा घालून घ्यायचं आहे. तर खोबऱ्याचे मी असे उभे काप केलेले आहेत. आता शेंगदाणे आणि खोबरे आपल्याला छान असं भाजायचे. खोबरं खूप असं काळपट रंग येईपर्यंत नाही भाजायचं, त्याच्यामुळे मी याला शेंगदाण्यामध्ये टाकलेलं आहे. वांग्यामध्ये थोडंसं कच्चं कच्चं खोबरं खायला खूप छान लागतं. तर हे शेंगदाण्यासोबत भाजल्यामुळे व्यवस्थित भाजलं जातं. तर आता हे दोन्हीही आपण ह्याला हलकासा लालसर रंग येईपर्यंत भाजून घेऊयात. तर पहा, शेंगदाणेसुद्धा आता छान भाजलेले दिसत आहेत आणि खोबरंसुद्धा कुठे कुठे थोडंसं लालसर झालेलं आहे. तर असंच आपल्याला खोबरंसुद्धा भाजायचं आहे. आणि त्याचबरोबर अर्धी वाटी तीळ घेतलेले आहेत, ते आपण आता याच्यामध्ये टाकूयात. तीळ नंतरच घालायचे आहेत, तीळ खूप पटकन भाजले जातात. आता अर्धा मिनटं आपण तीळ व्यवस्थित असे भाजून घेऊ. आणि हे सर्व भाजताना आपल्याला गॅस मीडियम ठेवायचा आहे, म्हणजे छान खमंग असं हे सर्व भाजलं जातं. आता याच्यामध्ये अर्धी पळी आपल्याला तेल घालायचं आहे. आता हे तेलामध्ये सर्व असं छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये दोन ते तीन लसूण पाकळ्या आणि अद्रकीचा तुकडा घालायचा आहे आणि हे सुद्धा आपल्याला छान आता असं मिक्स करून घ्यायचं आहे, ज्याच्यामुळे काय होतं, लसूणसुद्धा छान त्या तेलामध्ये परतवला जातो आणि अद्रकसुद्धा छान परतल्या जाते. गॅसची फ्लेम आता बारीक करायची आहे आणि ह्याच्यामध्ये आपण मसाले टाकून घेऊयात. तर अर्धा चमचा हळद घालायची आहे, आणि एक चमचा ठेवणीतला काळा मसाला. जर तुमच्याकडे हा मसाला नसेल तर तुम्ही अर्धा चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा गरम मसाला पावडर वापरू शकता आणि सोबतच अर्धा चमचा धने पावडर. तर आता गॅस बंद करायचा आहे आणि हे मसाले आपल्याला छान असे याच्यामध्ये गरम कढईमध्ये फक्त मिक्स करून घ्यायचेत, म्हणजे मसाले खूप जास्त करपत नाहीत. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. खारं वांगं म्हटल्यानंतर थोडंसं मीठ त्याला जास्तच लागतं, तर पुरेपूर असं मीठ घालायचं आहे. आता छान असं हे सर्व मिक्स करून झालं की एका प्लेटमध्ये काढायचं आणि थोडंसं थंड झालं की याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून दळून घ्यायचं आहे. चांगलं बारीक असं हे आपल्याला दळून घ्यायचं आहे. आता वांगे दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि एका भांड्यामध्ये बाजूला काढून घ्यायचे, त्याचं पाणी पूर्ण निथळून. आता आपण वांगी भरून घेऊयात. तर मसाल्यामध्ये दोन चमचे पाणी घालायचं आहे आणि मसाला व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे, ज्याच्यामुळे वांग्यामध्ये मसाला छान भरला जातो. तर फक्त दोन चमचेच पाणी घालायचं आहे, जास्त पाणी नाही घालायचं, नाहीतर मसाला पातळ झाला तर तो वांग्यामध्ये व्यवस्थित भरला जात नाही. आणि कमीत कमी पाण्याचा वापर आपल्याला या भाजीमध्ये करायचा आहे. आता मसाला व्यवस्थित असा तयार झालेला आहे आणि आपण हा वांग्यामध्ये अशा पद्धतीने आता भरून घेऊयात. थोडा थोडा मसाला घ्यायचा आणि तो वांग्यामध्ये असा भरायचा आणि नंतर वांगी व्यवस्थित अशी दाबून घ्यायची, म्हणजे मसाला बाहेर निघत नाही. तर आपल्याला सर्व वांगे असेच भरून घ्यायचे आहेत. सर्व वांग्यांमध्ये मसाला भरून झालेला आहे आणि आता आपण भाजी बनवायला घेऊयात. तर भाजी बनवण्यासाठी आपण मसाला भाजलेली कढईच वापरणार आहोत आणि त्याच कढईमध्ये दोन पळ्या तेल घालायचे. तेल छान गरम झालं की अर्धा चमचा जिरे घालायचे. या भाजीमध्ये मोहरीचा वापर नाही केला जात, तर फक्त आपल्याला जिरे घालायचं आहे. आणि जिरे छान फुलले की लगेच याच्यामध्ये वांगी घालायचीत. आता वांगे आपण तेलामध्ये अगोदर छान असे मिक्स करून घेऊयात. मीडियम गॅसवरती दोन मिनिटे असेच आपल्याला हे वांगे परतवत राहायचेत, ज्याच्यामुळे सर्व वांग्यांना छान असं तेल लागलं जातं. तर पहा आता सर्व वांगे आपली तेलामध्ये छान अशी मिक्स झालेली आहेत. आता दोन ते तीन मिनिटांसाठी झाकण ठेवून मीडियम गॅसवरती हे वांगे आपण शिजवून घेणार आहोत. तर तीन मिनिटांनंतर झाकण काढून बघूयात. तर पहा वांग्याचा कलर चेंज झालेला आहे आणि आपण याला एकदा असं मिक्स करून घेऊ.
तर मस्त असं भाजीला तेल सुटलेलं आहे. कमीत कमी तेलामध्ये ही भाजी बनवलेली आहे. तर वांगी आपण चेक करून बघूयात. देठ थोडंसं दाबून बघायचं, पण ते जास्त दबत नाही आहे. तर अजून दोन मिनटे आपण ह्याला शिजवून घेणार आहोत. दोन मिनटानंतर आपली वांगी छान शिजलेली आहेत. तर पहा, दिसायला सुद्धा खूपच सुंदर दिसत आहेत. आता गॅस मोठा करायचा आणि एक मिनिटासाठी वांगी अशीच मिक्स करत राहायचं मोठ्या गॅसवरती. म्हणजे काय होतं, वांगी वरतून खूप खरपूस अशी परतली जातात आणि खायलासुद्धा खूप छान लागतात. तर पहा, आता आपली ही वांगी तयार झालेली आहेत. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि भाजीवरती पूर्णपणे झाकण नाही ठेवायचं, अर्धवट झाकण ठेवायचे, म्हणजे वांगी मऊ पडत नाहीत, छान क्रिस्पी अशी ती राहतात. झटपट होणारं खारं वांग तयार झालेलं आहे. तुम्ही हे वांग प्रवासामध्ये सुद्धा नेऊ शकता किंवा टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. आपण याला खूपच कमीत कमी पाण्यामध्ये किंवा पाण्याचा अजिबात वापरच केलेला नाही अशा पद्धतीने बनवलेलं आहे. ते दोन दिवस तरी सहजच टिकतं. आणि तुम्हाला ही रेसिपी जर आवडली असेल तर नक्की ट्राय करून पहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशा साध्या सोप्या आणि चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.